लाडकी बहीण दिली पण आमच्या खिशाला जळ लागली तर काय?
दाजी नाराज आहेत का काय मग? लाडकी बहीण
मग दाजी ना रे, मग खिशातली जळ लागली आमच्या, आता खिशातली पैसे जाऊ राहिले ना. बहिणीला दिलं पण अं, दाजी तसंच ठेवला ना.
मग तुम्हाला असं वाटतं तनपुरे विजय होतील?
हो, शंभर टक्के होणार. अडीच वर्षाच्या काळामध्ये त्यांनी भरपूर केलं.
त्यांनी एवढा काम
प- अडीच त्या पाच वर्ष मिळाले असते तर तालुका सुजलम सफलम झाला असता.
कर्डिले निवडून येतील वाटतं?
नाही राजू दादा.
दादा, सध्या आता विधानसभेची चर्चा जोरदार सुरू झाली आहे. राहुरीमध्ये यांची कर्डिले यांची उमेदवारी जाहीर झाली आहे, तर दुसरीकडे तनपुरेंची देखील संभाव्य उमेदवारी जाहीर होतीये. कोणाचं पारडं जड वाटतंय?
प्राजक्त तनपुरे.
काय कामं झाली आहेत?
भरपूर कामं झाली आमच्या गावात, प्रत्येक रस्ता झाला.
आणि पहिले दहा टर्मला तर कर्डिले साहेब होते, मग तेव्हा नाराज आहेत का लोक त्यांनी?
भरपूर नाराज आहेत. फक्त सभा मंडप सोडून काहीच नाही,
काहीच कामं नाही झाली.
काहीच नाही.
मग त्यांना
नांदूरचा रस्ता गेला तरी तो ते कोणतं आमच्या गावचा पुनर्वसनचा निधी होता तीन चार कोटी रुपये, तो आम्हाला गावाला वापरता आला असता. तिने तो रस्त्याला खर्च केला. तो रस्ता पंतप्रधान ग्राम सडक योजनेतून किंवा मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेतून घेता आला असता, पण त्यांनी तो न करता आमचा निधी वापरला त्यांनी तो. म्हणजे आमच्या गावचे पैसे वायाला गेले ते.
तर तनपुरे शंभर टक्के विजय होते.
शंभर टक्के, एक हजार एक टक्का.
दादा, तुमच्याकडे यायचंय, शेतकऱ्यांच्या काय समस्या आहेत? हे महायुती सरकार आहे ते खऱ्यावर उतरले का शेतकऱ्यांसाठी?
शेतकऱ्यांच्या बऱ्याच समस्या होत्या. विजेचं होतं, डिप्या बसल्या बऱ्याचशा, प्रत्येकाच्या घरी लाईन पोहोचली, रस्ते झाले, सगळे काही कामं तनपुरेंनी केले.
मग तुम्हाला असं वाटतं तनपुरे विजय होतील?
हो, शंभर टक्के होणार.
आणि मंत्री अडीच म्हणजे आम्ही त्यांना कमी काम मिळालं, मात्र त्यांनी एवढा काम.
अडीच वर्षाच्या काळामध्ये त्यांनी भरपूर केलं. प- अडीच त्या पाच वर्ष मिळाले असते तर तालुका सुजलम सफलम झाला असता.
सध्या जे वातावरण आहे राहुरी मतदारसंघामध्ये, कर्डिले की तनपुरे?
तनपुरे.
काय कामं झाली आहेत?
तर ते तिसऱ्या पिढीत काम करतोय आम्ही त्यांच्या तनपुरेंच्या. या विद्यमान आमदारांचे जे आजोबा होते बाबूराव दादा तनपुरे, त्यांनी मुळा धरण आणलं, महात्मा फुले कृषी विद्यापीठ आणलं, राहुरी सहकारी साखर कारखान्याची उभारणी केली, मुळा प्रवरासारखी संस्था आणली, सुतगिरणीसारखी संस्था आणली. असे मोठमोठाले कामं त्यांच्या आजोबांनी केलेले आहेत ते. आणि ते महाराष्ट्रातले एक मातब्बर नेते होते. त्यांचे चिरंजीव प्रसाद बाबूराव तनपुरे, ते त्यांचं सुद्धा काम आम्ही जवळून पाहिलेलं आहे. पंचवीस वर्ष ते सुद्धा या तालुक्याचे आमदार होते. आणि आता त्यांचे हे चिरंजीव प्राजक्त दादा यांचं शिक्षण अमेरिकेत झालं. एक उच्च शिक्षित, सु स्वभावी आणि खूप चांगलं काम करणारा धडाडीचा तरुण आज पुढे येतोय, त्याचा आम्हाला आनंद आहे.
सर, कर्डिले की तनपुरे, कोणाचं पारडं जड आहे?
तनपुरे.
काय कामं झाली तर?
मी बारा नंबरपासून चार किलोमीटर अंतरावर मऊ वस्ती म्हणून या ठिकाणी राहतो.
प्रथमतः प्राजक्तदादा मागच्या वर्षी ज्यावेळेस मागच्या पंचवार्षिकची निवडणूक होती त्यावेळेस ते आले. आमदार होण्याआधी त्यांनी आम्हाला शब्द दिला का आम्ही तुम्हाला डांबरी रस्ता पूर्ण करून देऊ. तर त्यांनी आम्हाला पन्नास लाखाचा डांबरी रस्ता, तसेच आमच्या मऊ वस्ती येथे तीन ट्रान्सफॉर्मर, सात सात लाखाचे तीन ट्रान्सफॉर्मर मऊ वस्ती येथे साडेतीनशे लोकांची वस्ती, त्या वस्तीसाठी तीन ट्रान्सफॉर्मर दिले. पाण्याची टाकी तसेच पाण्याची पाईपलाईन मुळा डॅम येथून त्यांनी आम्हाला करून दिली. त्याच्यामुळं आमच्या सगळ्यांचं मत प्राजक्तदादा तनपुरे यांना दिले.
कर्डिले दहा वर्ष आमदार होते, त्यांनी काही कामं केली नाहीत?
कर्डिले साहेब दहा वर्ष आमदार होते. आमची इथे एक साधी मुरमाची टोकर सुद्धा त्यांनी टाकली नाही आणि कुठले खड्डे सुद्धा बुजवले नाही, काहीच नाही. ते फक्त इलेक्शन झाले का कुठंतरी एखाद्या गावात सभा मंडप द्यायचा आणि नंतर गावात परत पुढच्या पंचवार्षिकला मत मागायसाठी यायचं. बाकी काहीच काम नाही त्यांचे.
लोक नाराज आहेत कर्डिलेंवर?
हो, कर्डिले साहेब खूप नाराज.
कौल देतील असं वाटतं का?
नाही, कौल नाही, कौल हा प्राजक्त दादा यांना.
अं, काका, कसं वाटतं इलेक्शन कसं होईल?
इलेक्शन प्राजक्ता तनपुरे.
काय काम आहे झाले?
प्राजक्त दादाचे लय कामं आहेत, भरपूर कामं आहेत. तिने आम्हाला अं, रस्ता दिलेला आहे. परत आता मध्ये मुरुमाचे सगळे रस्ते बारागाव नांदूरमध्ये करून गेले तिने. आणि स्त- स्थानिक निधी बी भरपूर दिलेला आहे दादांनी.
कर्डिलेंचं काही काम आहे?
आमच्या तिथं आहे ना कर्डिलेच काही काम नाही. आणि आम्ही आम्ही शेतकरी, इथं कापसाला बाया भेटाना, लाडकी बहीण दिली, कापसाला बाया भेटाना. आता तिथं बा घरी कापूस इच्छित होतो ना, आता इकडं आलोय बँकेत. बँकेत आलो तर मरणाची गर्दी बायांचीच. आम्हाला इथं फार अं, मरायची वेळ झाली. हा? आणि मटेरियलचे भाव वाढले, दुधाला भाव नाही. दुधाला पंचवीस तीस रुपये, पंचवीस रुपये. आणि खाद्य गेलं बावीसशे रुपयाला पेंड झाली, वालीशे सोळाशे सतराशे रुपयाला. हा भाव तर काहीच नाही दुधाला. त्याच्यामुळे आम्ही या सरकारवर पूर्ण नाराज आहे.
सत्तांतर होईल राज्यात असं वाटतं?
हा होणार, हा होणार, तुतारीच येणार सारी चौकट तुतारी.
महाविकास आघाडी. अं, दादा, मी तुमच्याकडे येईल. अं, कसं आहे राहुरीचं वातावरण आणि कोणाचं पारडं जड आहे असं वाटतंय?
राहुरीचं वातावरण एकंदरीत प्राजक्तदादा तनपुरेंच्या वतीनं चांगलं आहे. कारण दादांनी पाच वर्षाच्या कार्यकाळामध्ये ज्यावेळेस अडीच वर्ष मंत्रिपद भेटलं, त्या मंत्रिपदाच्या माध्यमातून प्रत्येक मतदारसंघात तर कामं केलेत, मतदारसंघाच्या व्यतिरिक्त सुद्धा महाराष्ट्रात खूप काही असे कामं केले. प्रत्येक डीपी असतील, आज आमच्या इथं अक्षरशः ट्रान्सफॉर्मर जे लोड शेडिंगचा जो विषय होता तो पूर्ण विषय आज लोड शेडिंग हा विषयच राहिला नाही. तर प्रत्येकाला मागेल त्याला डीपी दिली, असं कधी बघितलं नाही का हा विरोधक आहे याचं काम करायचं नाही. आजही आमची अशी परिस्थिती आहे का जे स्वतः भाजपला लय निष्ठावंत मानतात त्यांनी अक्षरशः त्यांना त्यांचा दहा वर्षाचा आमदार असताना त्यांना त्यांचे स्वतःचे रस्ते नाही करता आले. वैयक्तिक माननीय प्राजक्त दादांनी ते रस्ते सुद्धा केले. दादा असे कधीच म्हणले नाही का बुवा तो विरोधक आहे, आपण तिथे रस्ता कशाला करायचा. मग आजही तुम्ही आम्ही दाखवू शकतो का त्या रस्त्याला राहणार लोक भाजपचे, पण काम जे आहे ते माननीय प्राजक्तदादा तनपुरे साहेबांचं आहे. त्याच्यामुळे दादांना खूप चांगलं वातावरण आहे असं मला वैयक्तिक वाटतं.
तनपुरेंबद्दल बोललं झालं तर तनपुरेंनी जे उत्कृष्ट भाषण त्यांना पुरस्कार मिळाला, एक त्यांचं उत्कृष्ट असं शिक्षण झालेलं आहे आणि एक स्वच्छ प्रतिमेचा माणूस आहे. काय वाटतं, जनता त्यांना कौल देईल का यावेळेस?
शंभर टक्के जनता कौल देईल, कारण एक सुशिक्षित आहे दादा. कारण जर माझ्या आमदारांचा जर विचार केला मॅडम, तर अक्षरशः दहा वर्षामध्ये माझं एक त्यांना आव्हान आहे का माझ्या आमदारांनी दहा वर्षामध्ये विधानसभेमध्ये अधिवेशनात एखादं भाषण केलं का दाखवा. दादांनी ज्यावेळेस अधिवेशनामध्ये अधिवेशन असेल तर प्रत्येक गोष्ट मार्मिक शेतकऱ्याबद्दल बोलली, दुधाचा प्रश्न असेल, कोणाचं मोटर चोरीचा विषय असेल, दूध पीक विमा बाबतीत आज जो पीक विमा जो भेटला शेतकऱ्यांना त्याच्यामध्ये माननीय महाराष्ट्रामध्ये जो पीक विमा भेटला त्याच्यामध्ये माननीय प्राजक्त दादांचा सिंहाचा वाटा आहे. तर अधिवेशनामध्ये पहिला मुद्दा उपस्थित केला दादांनी पीक विम्यासंदर्भात, तेव्हा सरकार कुठे जागं झालं. एक विरोधकाची भूमिका असते ती एकदम प्रकटपणे मांडली, त्याच्यामुळे दादांना जो पुरस्कार भेटला तो एकदम योग्य व्यक्तीला पुरस्कार भेटला.
नक्कीच, धन्यवाद. दादा, मी तुमच्याकडे येईल. कसं वातावरण आहे सध्या राहुरी मतदारसंघामध्ये आणि कोणाचं पारडं जड आहे असं वाटतं तुम्हाला?
आता इलेक्शन आता सुरू झालं, आता पारडं कोणाचं सांगता येत नाही, पण तरी सुद्धा प्राजक्त तनपुरे यांचं पारडं जड वाटतं.
काय कामं झाली प्राजक्त तनपुरेंच्या?
कामं या ठिकाणी गावामध्ये रस्ते झाले, जे शेतावर जाण्यासाठी जाता येत नव्हता ते सुद्धा रस्ते त्यांनी चांगल्या प्रकारे मुरुमीकरण केले आणि बरेचसे डिप्प्या वगैरे बसवले, शेतकऱ्याचे प्रश्न प्रश्न मिटवले, चांगले कामं केले.
तुम्ही किराणा मालाचं दुकान चालवताय, ज्या पद्धतीनं महायुती सरकार दीड हजारामध्ये त्यांच्या लाडक्या बहिणीला संसाराला मदत केली जाईल अशी त्यांची गाणी आहेत किंवा त्या पद्धतीने ते बोलतायत, एक किराणा माल दुकानदार म्हणून दीड हजारामध्ये संसारासाठी लागणाऱ्या गोष्टी असतील, जेवणासाठी लागणाऱ्या गोष्टी असतील, त्या होतील का पूर्ण असं वाटतं का?
हो,
कसं गणित कसं आहे त्याचं, एक भाव काय आहे सगळ्या गोष्टी,
होऊ शकत नाही, होऊ शकत नाही, होऊ शकत नाही. एक डबा घेतला तर आता साडेबावीसशे रुपये लागतील. पाच किलो खोबरं घेतलं शंभर रुपये किलो खोबरं होतं, आता दोनशे रुपये झाले, डबल भाव झाले.
डाळी वगैरे कशा,
डाळीचे सुद्धा भाव वाढलेले आहेत, प्रत्येक तेल वाढलेलं आहे.
दीड हजारात भागेल असं वाटतं?
नाही भागणार नाही दीड हजार,
महिलांना कुठेतरी वेड्यात काढणार,
कमीत कमी पाच हजार रुपये लागतील गरीब कुटुंबाला एका यादी करण्यासाठी. त्यांनी एका हाताने दिलं पंधराशे रुपये आणि दुसऱ्या हाताने वडायचं काम चालू आहे.
सत्तांतर होईल असं वाटतं राज्यात?
आता ते एवढं मी सांगू शकत नाही, परंतु अशी परिस्थिती आहे सध्या.
नक्कीच ज्या अर्थानं अनेक योजना आणल्या, ज्या योजना महाराष्ट्रावरती कर्ज काढून आणलेल्या आहेत आणि या फुकट पद्धतीनं महिलांसाठी पैसे देणं असेल, मात्र त्यांचा उपयोग कसा होतो किंवा तेवढ्या पैशात भागू शकतं का, हा एक तुम्हाला अंदाज आला असेल. अजूनही काही लोकांची आपण प्रतिक्रिया जाणून घेणार आहे. दादा, कोणाचं वातावरण आहे सध्या?
सध्या प्रत्येक दादा तनपुरे.
काय कामं झाली आहेत?
गावात बरेच काम केले.
तुम्ही इथं चहाचं वगैरे तुमचं स्टॉल आहे, लोक काय म्हणतात, कोण पाहिजे त्यांना आमदार?
बा तनपुरेच.
कर्डिलेंबद्दल चर्चा नाही का?
नाही, चर्चाच इथंच चर्चा नाही ऑफिसजवळ.
कामं नाही झाले का तर? कुठे चर्चा नाही?
हा, कामात येतच नाही. लाईटचं काय चाललं, काय काय लाईटी राहत नाही संध्याकाळी नेमके धंद्याच्या टायमाला. त्याच्यावर ध्यान द्यावं, मग त्यांच्यावर आम्ही ध्यान देऊ बुवा, असं आमचं म्हणणं आहे. आज दोनशे रुपये जास्त लागत सामान आम्हाला, तीन किलो तेल लागत, पन्नास रुपये किती झाले दीडशे, ते बेसन दोन अडीचशे रुपये जादा लावू राहिले सा धंद्याचा. आज काय खायचं आणि काय द्यायचं? लाडकी बहीण दिली पण आमच्या खिशाला जळ लागली तर काय?
दाजी नाराज आहेत का काय मग? लाडकी बहीण
मग दाजी ना रे, मग खिशातली जळ लागली आमच्या, आता खिशातली पैसे जाऊ राहिले ना. बहिणीला दिलं पण अं, दाजी तसंच ठेवला ना येऊ ना.
तनपुरे येतील काय परत निवडून?
हा हा शंभर टक्के.
कापसाला भाव नाही, सोयाबीनला भाव नाही. शेतकऱ्यांनी कसं आता हे झालं, दीड हजार रुपये महिलांना दिले, याच्यात काय पूर्तता होणार आहे? हां, तर थोडे बदल व्हायला पाहिजे याच्यात.
शेतकऱ्यांसाठी जर एखादी चांगली योजना आणली असती तर काही फरक पडला असता का या महायुती सरकारला?
काही आता तसं नाही सांगता यायचं, पण आमच्या मालाला भाव नाही आहे सध्या.
शेतकरी नाराज आहे या सरकारवर?
हो, शेतकरी नाराज आहे.
महाविकास आघाडी येईल का, काय वाटतं?
आता ते आता कसं सांगता येईल आपल्याला.
तुमच्या इथं कसं वातावरण आहे, कोणाची हवा चालू आहे जास्त?
आमच्या इथं सध्या राष्ट्रवादीच्या हातात आहे.
तनपुरे उमेदवार आहेत, कामं केली आहेत का तनपुरेंनी?
हा, तुम तनपुरे साहेब उमेदवार. हो, कामं भरपूर केले, रस्ते, कोणाच्या आडे आडे अडचणी, डीपी, सगळे कामं केले त्यांनी.
शेतकऱ्यांसाठी काय केलंय? काय कामं झाली आहेत?
काम भरपूर झाले, जातीवाद नाही झाला त्यांच्या पिरियडमध्ये. लोकांनी जातीवाद करायचा लय प्रयत्न केला.
आता महायुती ज्या पद्धतीने जातीवादाला एक बळ देतीये, तर काय वाटतं तुम्हाला, फरक पडेल?
हा, मग ते ते बळा बळाचे फळ त्यांना भेटणार ना, बळाचे फळ त्यांना महायुतीला भेटणार, शंभर टक्के भेटणार. जसं लोकसभेला भेटलं का तसं बळाचे फळ त्यांना भेटू भेटणार आता.
कर्डिले निवडून येतील वाटतंय का?
नाही राजूदादा.
कोणाचं वातावरण आहे सध्या?
तसं जर पाहायला गेलं तर दोन्ही उमेदवार अ, चर्चेत आहे आणि कामं बी दोघांचे चांगलेच आहे. तसं जर प्राजक्त दादा जरा चर्चेत आहे, लोकांच्या मनात बी आहे.
होतील काय प्राजक्त दुसऱ्यांदा आमदार?
हा, होतील.
काय कामं केलीत असं वाटतंय?
भरपूर रस्त्याचे काम आहे, लोकांच्या तांत्रिक अडचणी आहे, भरपूर अडचणी त्यांनी प्राजक्त दादांनी सुधारल्या त्या अडचणी.
आणि कर्डिले साहेबांनी काही कामं केली होती का पूर्वीची?
हा, त्यांनी आमच्या बारगाव नांदूर रोडचा, राहुरी ते बारगाव नांदूर रोडला बी त्यांचं चांगलं योगदान होतं. त्यांचे भरपूर काम आहे, पण आता जनताच ठरेल कोणाला आमदार करायचं काय.
कोणाची हवा आहे?
सध्या तुतारीची हवा आहे.
काय काय कामं झाली तनपुरेंची?
त्यांनी भर- भरपूर कामं केले, रस्त्याचे कामं केले, मुरुम टाकला, सगळे कामं केले त्यांनी.
दादा, सध्या राजकारणाचं कसं चालू आहे आणि लाडकी बहीण योजना देखील आली महिलांना देण्यासाठी, तर पुरुष मंडळींना काय त्याचा दिलासा मिळतोय का?
नाही, आमची भक्ती सारी प्रजा दादावर आहे. ते आमदार होते, त्याबद्दल त्यांनी खूप कामं केली. आम्ही प्राधान्य त्यांनाच देऊ.
आमच्या आदिवासी समाजाच्या वतीने आम्ही त्यांनाच मतदान करू.
कर्डिले साहेबांची काही काम आहेत का?
नाही, बी- त्यांनी भरपूर कामं केली त्यांच्या ज्यावेळेस त्यांच्या कालाभारामध्ये नाही का आमदार असतावेळेस, पण आम्ही प्रजादादाला जादा मानतो. प्रजादाच्या म्हणजे अंडर आम्ही काम करतो.